नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहताय आपला आवाज. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
बातमी आहे यात्रोत्सवाची. वारूळवाडी येथे भागेश्वर महाराज यात्रोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. पहाटे 5 वाजता भागेश्वर महाराजांना अभिषेक करण्यात आला व त्यानंतरनं मंदिर भाविकांच्या दर्शनासाठी खुले करण्यात आले होते. त्यानंतरनं भागेश्वर महाराजांच्या पालखी मिरवणुकीचे आयोजन नारायणगाव व वारूळवाडी परिसरातून करण्यात आले होते. यामध्ये वारूळवाडी परिसरातील सर्व ढोल, लेझिम, झांज पथक सहभागी झाली होती. यात रमेश पवार यांच्या नाचणारे घोडे हे या मिरवणुकीचे विशेष आकर्षण होते. मंदिरात दर्शनासाठी आलेल्या भाविकांसाठी खिचडी, केळी व राजगिऱ्याचे लाडू आदी प्रसादाचे नियोजन करण्यात आले होते. यात प्रसाद वाटपासाठी 1.5 टन साबुदाणा व 3 टन केळी आदी वाटप करण्यात आले. सायंकाळी सुरेल भक्तिगीतांच्या कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले होते. सकाळपासूनच भागेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी भाविकांनी रांगा लावल्या होत्या. यावेळी यात्रा कमिटीच्या वतीनं चोख बंदोबस्त देखील ठेवण्यात आला होता.
ज्योत चेतवा हे शिवा शंभो शंकरा करुणा करा जग जागवा शंभो
सदाशिव हे त्रिपुरारी शंभो, हे भवतारक दुःख निवारी शंभो.
सम्मार्जिली अंगणे पानावली गोदने, सम्मार्जिली अंगणे पानावली गोदने, आसवला आसमंत अमृताने चिंबना हवा हे शिवा, आसवला आसमंत अमृताने चिंबना हवा हे शिवा शंभो.
लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव. देवी दैती सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हलाहल उठिले, ते त्वा असुरपणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवर धर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी.
सांब सदा शिव हे त्रिपुरारी शंभो, हे भवतारक दुःख निवारी शंभो.
तू आपदा वारणारा, तू दुःखिता तारणारा, होई कृपावंत विश्वातले आत, अभयंकरा शांतवा. हे शिवा शंभो शंकरा, करुणा करा जग जागवा शंभो.
आज महाशिवरात्री महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण भारतवर्षामध्ये महाशिवरात्रीचं हे पर्व मोठ्या उत्साहात साजरं केलं जातं. हर हर बोले बम बम बोले, हर हर महादेव अशा शंकराच्या नावाचा जो काही जयघोष आहे हा महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या सर्व शिवमंदिरामध्ये आज गर्जना होत असताना आपल्याला दिसून येत आहे. नारायणगावमध्ये मीना नदीच्या काठावर असणारं पवित्र आणि प्राचीन भागेश्वराचं मंदिर आणि या भागेश्वराच्या मंदिरात देखील अगदी पहाटेपासूनच अभिषेकाच्या कार्यक्रमापासूनच भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. हे एक अत्यंत प्राचीन आणि एक महत्त्वाचं जुन्नर तालुक्यामधील असं देवस्थान आहे. नक्की या देवस्थानमध्ये आज महाशिवरात्रीच्या निमित्तानं कुठल्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे या संदर्भात मी इथल्या या संपूर्ण देवस्थान ट्रस्टचे जे काही कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी संवाद साधणार आहे. माझ्याबरोबर दीपक शेठ वारुळे आहेत, जे सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि या देवस्थान ट्रस्टमध्ये ते काम करत आहेत. दीपक शेठ, या ठिकाणी आज महाशिवरात्रीच्या पर्वानिमित्त आपल्या भागेश्वर महाराज देवस्थानच्या वतीनं कुठल्या कुठल्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं?
सालाबादप्रमाणे याही वर्षी भागेश्वर देवस्थान यात्रा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भरत आहेत. दिवसेंदिवस या यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणात भर पडत आहेत, कारण इथेच वाढलेली लोकसंख्या, ह्या लोकसंख्येमुळे भागेश्वर देवस्थान ट्रस्टला यात्रेला मोठ्या प्रमाणात स्वरूप आले आहे. सकाळी 4 वाजल्यापासून या ठिकाणी अभिषेक चालू झाले. प्रचंड गर्दी सकाळी 3 ते 4 वाजता या ठिकाणी होती आणि अशी गर्दी दिवसेंदिवस वाढत चालली आहे. त्यानंतर आम्ही 9 ते 1 वाजेपर्यंत गावातून भव्य अशी मिरवणूक काढली. अनेक ढोल ताशा पथक, अनेक झांज पथकं या ठिकाणी आम्हाला स्वतःहून सामील झाली आहेत आणि गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी या ठिकाणी यात्रा मोठ्या प्रमाणात गावातून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या यात्रा निघाली होती आणि अनेक ग्रामस्थांनी या ठिकाणी पालखीचे मोठ्या प्रमाणात स्वागत केले. त्याचप्रमाणे या ठिकाणी जवळजवळ 1000 किलोच्यापेक्षा जास्त खिचडीचं वाटप आणि 3.5 टन केळीचं वाटप केलं आहे. ही सर्व खिचडी व केळी या गावातील व्यापारी असतील, शेतकरी असतील, ग्रामस्थ असतील, यांनी आपल्या स्वखुशीने आम्हाला या ठिकाणी दिली आहे. त्याचं आयोजन आमचे सर्व भागेश्वर यात्रा कमिटीचे सर्व कार्यकर्ते अहोरात्र या ठिकाणी कष्ट करत असतात. गेले 8 ते 15 दिवस झाले या ठिकाणी वर्गणी गोळा करून लोक स्वखुशीने आम्हाला या ठिकाणी वर्गणी गोळा देत आहेत आणि त्याचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आम्ही त्याचा उपयोग करतो आहे. खिचडी जवळजवळ 2 ते 3 लाख रुपयाचं खिचडीचं वाटप या ठिकाणी करतो आहे. त्याचप्रमाणे सायंकाळी स्वरयात्री या कार्यक्रम सुनील मेहर यांचा या ठिकाणी होतो की लोक आलेल्या लोकांना थोडीशी करमणूक झाली पाहिजे. त्या करमणूक भक्तिगीताचा कार्यक्रम आम्ही यावर्षी दरवर्षी या ठिकाणी आयोजित करतो. अतिशय मोठ्या प्रमाणात संध्याकाळी देखील व्यापारी वर्ग असतील, शेतकरी वर्ग असतील, पंचक्रोशीतील ग्रामस्थ या ठिकाणी येऊन आम्हाला मोठ्या प्रमाणात सहकार्य करतात. ज्या ठिकाणी ज्या लोकांनी आम्हाला सहकार्य केले त्याबद्दल मी भागेश्वर यात्रा कमिटीच्या वतीने सर्वांचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो. दिवसेंदिवस या यात्रेचं मोठ्या प्रमाणात स्वरूप प्राप्त झाले. आम्ही दिवसेंदिवस लोकांचं उतराई होण्यासाठी प्रयत्न करतोय. सर्व कार्यकर्ते अहोरात्र या ठिकाणी झटतायत. या सर्व कार्यकर्त्यांना देखील मनापासून धन्यवाद देतो व आलेल्या सर्व शिवभक्तांचे या ठिकाणी स्वागत करतो. धन्यवाद.
खऱ्या अर्थानं या भागेश्वर महाराज यात्रोत्सवाचं एक विशेष आकर्षण होतं आणि ते म्हणजे बैलगाड्याच्या शर्यतीचं आयोजन. परंतु गेले काही वर्षापासून सर्वोच्च न्यायालयानं बैलगाड्यांच्या यात्रेवरती बंदी घातलेली आहे आणि त्यामुळे बैलगाड्याच्या शर्यती पूर्णपणे बंद करण्यात आलेल्या आहेत आणि त्यामुळे गावोगावच्या यात्रा मात्र कुठेतरी भकास झालेल्या दिसून येत आहेत. अशा स्वरूपाचं एक जुन्नर तालुक्यामध्ये असणारी भागेश्वराची यात्रा जी गाड्यासाठी खास प्रसिद्ध होती, विविध स्वरूपाचे गाडा मालक आपले गाडे घेऊन या यात्रेसाठी येत होते, परंतु ते वैभव मात्र या यात्रेमध्ये कुठेतरी हरवलेलं दिसून येते. या संदर्भामध्ये मंडळाचे कार्यकर्ते आहेत, ते खंत त्यांना व्यक्त करायची आहे. नक्की काय खंत आहे आपली, काय सांगाल?
महाराष्ट्राच्या यात्रा उत्सवाचं प्रमुख आकर्षण हे आपल्या बैलगाडा शर्यती आणि शेतकऱ्याचा मानबिंदू, शेतकऱ्याचा सखा बैल आणि त्या बैलाच्या एक शर्यतीचा असा एक महाराष्ट्राची थोर परंपरा असलेला खेळ. परंतु या ठिकाणी सुप्रीम कोर्टात काही पेटा वगैरे संघटनांनी बैलांवर अत्याचार होतो अशा काही गोष्टी सांगून त्यावरती बंदी आणली आणि ह्या कारणामुळे या बैलगाडा शर्यती बंद पडल्या. बैलगाडा शर्यती बंद पडल्यामुळं यात्रांचं वैभव या ठिकाणी संपलेलं असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. परंतु शासनाने आता या गोष्टीचा नक्की विचार करावा, कारण शेतकरी बैलावर आपल्या जीवापाड प्रेम करतो, तो त्याला एक त्याच्या परिवारातला सदस्य इतकंच त्याला किंमत देतो आणि ते प्रेम करतो. तेव्हा शासनाने या बैलगाडा शर्यतींविषयी नक्की विचार करावा आणि या शर्यती बंद झाल्यामुळे यात्रांचं स्वरूप थोडंसं या ठिकाणी कमी पडलेलं आहे आणि यात्रोत्सव कमी पडल्यामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा शेतकरी मानला जातो आणि या सगळ्या गोष्टींचा परिणाम या अर्थव्यवस्थेवर देखील पडलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी या यात्रोत्सवांची शोभा परत येण्यासाठी शासनानं आपली भूमिका व्यवस्थितपणे सुप्रीम कोर्टात त्या ठिकाणी मांडावी आणि लवकरात लवकर बैलगाडा शर्यती सुरू व्हावी अशी या तमाम शेतकरी बांधवांची इच्छा आहे. तसंच आमच्या नारायणगाव वारूळवाडी ग्रामपंचायतीच्या वतीनं एक ग्रामपंचायतीचा ठराव देखील शासनाला पाठवलेला आहे की त्यामध्ये आम्ही विनंती केली आहे की या गोष्टीचा सर्व गोष्टींचा विचार होऊन लवकरात लवकर बैलगाडा शर्यती सुरू व्हाव्यात अशी या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं सरकारला कळकळीची विनंती आहे. कारण या गोष्टी आपल्या परंपरेचा आणि या यात्रेचं एक प्रमुख आकर्षण आहे, ते जर बंद झालं तर महाराष्ट्राची वैभवशाली परंपरा हळूहळू लोप पावत चालेल आणि पुढच्या पिढीला या गोष्टी फक्त आपल्याला चित्रात दाखवायची वेळ येऊ नये यासाठी आणि बैल चित्रात दाखवायची वेळ येऊ नये, कारण आज जागोजागी बैलगाडा शर्यती बंद झाल्यामुळे ट्रॅक्टर आलेत, परंतु ट्रॅक्टर हे आधुनिकतेची जरी कास धरलेली असली तरी बैलगाडा ही जी आपली परंपरा आहे, बैलांचा वापर या ठिकाणी झाला पाहिजे. जैविक शेतीत देखील बैलाचा वापर, बैलांचा उपयोग हा अतिशय महत्त्वाचा असतो, कारण बैल हा नुसता शर्यतीत पळण्यासाठी नसून बैल हा शेतात काम करतो, त्याच्यापासून जे शेण मिळतं हे जैविक खताचा एक पूरक भाग असा शेतीसाठी गरजेचा असतो. जास्त काही बोलण्यात उचित ठरणार नाही, परंतु शासनाला पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, बैलगाडा शौकीनांच्या वतीनं, तमाम जनतेच्या वतीनं कळकळीची विनंती की लवकरात लवकर बैलगाडा शर्यती सुरू व्हाव्यात.
अत्यंत बोलक्या स्वरूपाच्या प्रतिक्रिया आहेत. पुढे जाऊन बैल हा प्राणी केवळ लोकांना, मुलांना चित्रात पाहायला भेटू नये. केवळ हा जुन्नर तालुका हा एक कृषीप्रधान तालुका आहे, मोठ्या प्रमाणात शेती केली जाते आणि या ठिकाणी बैलाचं जोपासना या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात होत होती. परंतु गेल्या काही वर्षापासून बैलगाडी शर्यतीवर सरकारने बंदी आणल्यामुळं खऱ्या अर्थानं बैल हा तालुक्यातून नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. तालुक्यातील जनतेने, लोकांनी वेळोवेळी बैलगाडा रसिकांनी या ठिकाणी आंदोलनं केली, परंतु आत्तापर्यंत मात्र या आंदोलनाला कुठल्याही स्वरूपाचं यश आलेलं दिसून येत नाहीये. या ठिकाणी शिरूर मतदारसंघाचे खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी देखील कुठेतरी या प्रश्नाकडे लक्ष देऊन कुठेतरी लोकांच्या भावना समजून घ्यायला पाहिजेत आणि गावोगावी पडलेल्या ज्या काही ह्या ओस यात्रा आहेत याचं गतवैभव जे आहे ते म्हणजे बैलगाडा शर्यत ही पुन्हा कुठेतरी सुरू होण्यासाठी सर्व लोकप्रतिनिधींनी एकत्र येऊन कुठेतरी या स्वरूपात कामगिरी करून पुन्हा हे यात्रेचं गतवैभव या संपूर्ण यात्रांना परत मिळवून देण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
आज या ठिकाणी भागेश्वर महाराज यात्रानिमित्त आलेल्या सर्व भाविक भक्तांचं सर्वप्रथम मी भागेश्वर देवस्थान ट्रस्ट, मुक्ताई मित्रमंडळ आणि भागेश्वर मित्रमंडळ वारूळवाडी यांच्या वतीने सर्व भाविकांचं या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो. खरं तर सचिन भाऊ, आपण जर पाहिलं तर या भागेश्वर मंदिराला एक ऐतिहासिक स्थान आहे. जर आपण बघितलं की त्र्यंबकेश्वरमध्ये जे पावित्र्य आहे ते पावित्र्य ह्या भागेश्वर मंदिराचं आहे. त्र्यंबकेश्वरमध्ये जी नदी वाहती ती उत्तरवाहिनी आहे आणि आज आपण भागेश्वर मंदिराच्या बाजूला जी मीना नदी वाहती ही उत्तरवाहिनी आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी औदुंबराचं स्थानसुद्धा या ठिकाणी आपल्याकडं उपलब्ध आहे. म्हणजे त्र्यंबकेश्वरला जो दर्जा आहे, आपण 12 ज्योतिर्लिंगापैकी त्र्यंबकेश्वरला जो दर्जा आहे आणि तोच त्याच पद्धतीचं पावित्र्य स्थान या ठिकाणी भागेश्वर मंदिराचं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या ठिकाणी अनेक भाविक भक्तांची ही भाविक भक्तांना हा नवसाला पावलेला हा भागेश्वर महाराज आहे. अनेक जण या ठिकाणी येतात आणि नवस बोलतात. ह्या सर्व भाविक भक्तांचे नवस पूर्ण होणारं हे देवस्थान म्हणून प्राचीन काळापासून असलेलं हे देवस्थान आहे. आपण बघितलं तर नारंगाव आणि वारूळवाडी याच्यामध्ये जे देवस्थान आहे ते त्याच्यामध्ये हे पवित्र देवस्थान आहे. नारंगावमध्ये पाहिलं तर मुक्ताई मातेचं मंदिर आहे आणि इकडं वारूळवाडीमध्ये पाहिलं तर आपण भागेश्वर महाराजांचं प्राचीन मंदिर आहे. म्हणजे जो जुनी लोकं सांगतात तर पेशवेकालीन हे मंदिर आहे, म्हणजे पेशव्यांनी येऊन या ठिकाणी या मंदिराची स्थापना केलेली आहे, असं पुरातन हे मंदिर आहे. या ठिकाणी आम्ही नियमित प्रयत्न करतो. आपण बघतो की आज सोमवार आहे आणि त्यातल्या त्यात महाशिवरात्र आहे. बाकीच्या ठिकाणी जे दर्शन दिलं जातं ते लोकांना बाहेरून दिलं जातं, म्हणजे देवाचं जे लिंग आहे, देवाचं जे स्थान आहे त्या स्थानापर्यंत भाविकांना पोचू दिलं जात नाही. जे दर्शन आहे ते बाहेरून दिलं जातं. परंतु भागेश्वर मित्रमंडळ आणि भागेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने प्रत्येक भाविक भक्ताला देवाजवळ जाऊन दर्शन घेता येईल अशी व्यवस्था आम्ही सर्वांनी या ठिकाणी केलेली आहे. एक 1.5-2 महिन्यापासून सर्व कार्यकर्ते या कार्यक्रमासाठी अहोरात्र झटत असतात. हा कार्यक्रमाला चांगल्या प्रकारचं नियोजनबद्ध कार्यक्रम व्हावा म्हणून ही मंडळी अतिशय चांगल्या प्रकारचं योगदान करीत असतात आणि प्रत्येक भाविक भक्ताची भावना असते की आज बुवा एक सेकंद का होईना मला देवापाशी जाता आलं पाहिजे, देवाला मला हात लावता आला पाहिजे. त्यांची ही मनोकामना पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. जर तुम्ही बघितलं सचिन भाऊ, तर दुसरीकडे असं पाहावयास मिळणार नाही. आज दर्शन हे बाहेरून दिलं जातं, आज कुणालाही मंदिराच्या गाभाऱ्याच्या आत प्रवेश दिला जात नाही. परंतु आम्ही एवढी प्रचंड गर्दी असताना त्या गर्दीवर नियोजनाच्या माध्यमातून मात केली आणि प्रत्येक भाविक भक्ताला 1-2 मिनटं का होईना मंदिरात जाऊन, गाभाऱ्यात जाऊन देवदर्शन देण्याचा प्रयत्न केला जातो. या ठिकाणी आम्ही अन्नप्रसाद म्हणजे रात्रीचे कितीही वाजू द्या, एक 12 वाजेपर्यंत भाविक भक्त आला तरी त्याला आज अन्नप्रसाद मिळेल. खिचडी असू द्या, राजगिरा लाडू असू द्या, केळी असू द्या, ह्या माध्यमातून आम्ही हे नियोजन केले. आणि बरेच जे भाविक भक्त आता दर्शनाला आले त्यांनी आमची स्तुती केली की बा तुमचं जे दर्शन आहे, नियोजन आहे, हे निश्चित कौतुकास्पद आहे. या ठिकाणी जे ज्येष्ठ नागरिक येतात किंवा जे शाळेकरी विद्यार्थी आहे, ज्यांना शाळेची गडबड आहे, ज्यांच्या परीक्षा आहे, त्यांना दर्शन देण्यासाठी आम्ही मागच्या बाजूने फक्त ज्येष्ठ ज्यांना चालण्यामध्ये प्रॉब्लेम आहे आणि जे शाळेकरी मुलं आहेत, आता 10वी 12वीचे एक्झाम चालू आहेत, त्यांना अधिकचा वेळ त्यांचा खर्च न होता त्यांना लवकरात लवकर दर्शन मिळावं म्हणून मागच्या बाजूने आम्ही त्यांना दर्शन देण्याची या ठिकाणी व्यवस्था केलेली. दरवर्षीप्रमाणे आपला आवाजच्या माध्यमातून हा आमचा मंदिराचा कार्यक्रम असू द्या, देवस्थानचा कार्यक्रम असू द्या, हा लोकांपर्यंत पोहोचवण्याचा सचिन भाऊ डेरे आणि तुमच्या वतीने आणि भोरसाहेब यांच्या वतीने जो प्रयत्न केला जातो, तुमच्या दोन्हींना आणि आपल्या आवाजाला मी या ठिकाणी भागेश्वर मित्रमंडळ आणि देवस्थानच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सकाळी पहाटेपासूनच या मंदिरामध्ये भाविकांच्या रांगा लागलेल्या दिसून येत आहेत आणि खास म्हणजे या भागेश्वर देवस्थानचं जे वैशिष्ट्य आहे की या देवाची सकाळी नारायणगावमधनं संपूर्ण वारूळवाडी परिसरामध्ये एक मिरवणूक काढण्यात येते आणि ही मिरवणूक जवळपास 2 ते 3 तास चालणारी ही भव्य दिव्य मिरवणूक आणि या मिरवणुकीमध्ये सुद्धा भाविकांनी मोठ्या प्रमाणावर हजेरी लावलेली असते. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी केला जाणारा प्रसाद हा फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी मंदिरा परिसरामध्येच खिचडी शिजवली जाते. जवळपास 2 ते 3 लाख रुपयाची खिचडी या ठिकाणी या शिजवली जाते आणि संपूर्ण येणाऱ्या भाविकांसाठी या ठिकाणी हा प्रसाद म्हणून वाटली जाते. अशा स्वरूपाचा हा एक एकंदर भरगच्च कार्यक्रम आजच्या दिवसभरामध्ये या मंदिर परिसरामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. परंतु या मंदिर परिसरामध्ये वर्षभरच विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. या ठिकाणी कुठले कुठले कार्यक्रम या मंदिर परिसरामध्ये होत असतात?
भागेश्वर महाराज देवस्थान वर्षभर त्रिपुरा पौर्णिमा, शिवजयंती, गणेश उत्सव, दांडिया, त्याचप्रमाणे वारुळेमळा मुक्ताई मित्रमंडळ त्यांची एक मिरवणूक असते. त्याचप्रमाणे त्रिपुरी पौर्णिमेचा जो दीपोत्सव असतो, अशा अनेक कार्यक्रमांचं नियोजन वारूळवाडी आणि ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी केलं जातं, मंडळाच्या वतीने केलं. त्याचप्रमाणे दर सोमवारी या ठिकाणी महाप्रसादाचं नियोजन केलं जातं. ज्या ज्या लोकांना जे आरतीचं नियोजन म्हणजे हे असेल, वाढदिवस असेल किंवा कोणाचा काही कार्यक्रम असेल, त्यांनी इथे नावनोंदणी केली का दर सोमवारी त्यांना आम्ही आरती देतो आणि त्या आरतीमध्ये 300 ते 400 लोकांना खिचडी किंवा इतर महाप्रसादाचं आम्ही नियोजन करतो. त्या नियोजनासाठी त्यांच्या यांच्याकडून स्वइच्छा जी काही देणगी येते ती आम्ही घेतो. उर्वरित जे आहे ते भागेश्वर मित्र मंडळ व समस्त ग्रामस्थ त्याच्यामध्ये वर्गणी टाकतात.
वर्षभरातच या ठिकाणी या मंदिर परिसरामध्ये केवळ महाशिवरात्रीलाच नव्हे तर दर सोमवारी या ठिकाणी जे भाविक येतात त्या भाविकांसाठी प्रसादाची सोय केली जाते आणि त्यामुळे दर सोमवारी येणारा प्रत्येक भाविक या ठिकाणावर उपाशी जात नाही. येणाऱ्या सर्व वर्गणीमधनं या ठिकाणी भाविकांसाठी प्रसादाची सोय या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केली जाते. एक प्राचीन आणि जुन्नर तालुक्यातील एक महत्त्वाचं देवस्थान, हे एक दक्षिणमुखी असणारं हे मीना नदीकाठी असणारं जे पवित्र शिवशंकराचं मंदिर. या मंदिराचा जो काही इतिहास आहे, हे मंदिराचं जे काही देवस्थान ट्रस्ट आहे, या देवस्थान ट्रस्टविषयी मी बोलणार आहे. माझ्या समवेत वारूळवाडी गावचे उपसरपंच सचिन भाऊ वारुळे आहेत. भाऊ, या मंदिर परिसराविषयी, देवस्थानविषयी काय सांगाल?
आमचं हे मंदिर 1952 सालपासून आमच्या वाडवलपरचे व्यक्तींनी, ग्रामस्थांनी 52 सालापासून हे देऊळ आहे. त्याची मूर्ती ही 1952 साली स्थापन केलेली आहे आणि आमच्या वाडलोपरिचित आणि ग्रामस्थांनी मिळून हे जे मंदिर बांधले याचे आता पुढं आमचे जे आता तरुण पिढी आहे, यांनी आता सगळा हा कारभार हातात घेतलेला आहे. ग्रामस्थांना बरोबर घेऊन दर सोमवारी, जे आता दर सोमवारी आपण खिचडीचं जे आयोजन केले, जे वर्गणी देतात म्हणजे देणगी देतात त्यांना आपण आरतीला पण आता मान द्यायला लागलो आणि जे अन्नदानाला मदत करतात त्यांना अन्नदान आपण दर सोमवारी करतो आहे. त्याच्यातचा आम्ही सप्ताह, हा सप्ताह एक याला असतो, तो एक सप्त्याचा कार्यक्रम आमचा मोठा होतो. आणि आता ह्या मिरवणुकीत आम्हाला हे ज्या वारूळवाडी परिसरात जेवढे ढोल पथक, बँजो पथक आणि बँडवाले यांनी स्वखुशीने मदत केली आणि त्याच्यात रमेश घोडेवाला याचं दरवर्षी आम्हाला सहकार्य असतं. देवस्थानची आता ट्रस्टची जमिनीतून आम्ही आता लेवल करून पाईपलाईन करून विहीर खांडून सगळं आता मार्गी लावलेलं आहे. आता त्याच्यातून देवस्थानाला इन्कम चालू होईल आणि त्याच पैशात आम्ही गोरगरिबांचं ह्या वर्गणीतून जे शिल्लक राहील त्याच्यात गोरगरिबांचं कोणाचं ऑपरेशन, कोणाचं आता सामुदायिक भागेश्वर विवाह सामुदायिक सोहळा याच्यातून आपण त्या वर्गणीतून आणि ग्रामस्थांच्या देणगीतून हा उपक्रम राबवतो. अजून जेवढं जेवढं शक्य होईल, जेवढी वर्गणी जमा होईल आमच्याकडे देवस्थान ग्रामस्थ जेवढे देणगी देतील त्याच्यातून ह्याच गरजूच लोकांचे आम्ही असं सगळं हे करणार आहे. आता ह्या वर्षी आम्ही वर्गणी शिल्लक राहिले तर देवस्थानचे पत्रे, पाईपलाईन, विहीर एवढी कामं आम्ही ग्रामस्थांच्या वर्गणीतून आणि जिल्हा परिषद सदस्य आशाताई बुचके यांनी आम्हाला 1 लाख रुपये यात्रासाठी खिचडी आणि मांडव वगैरे या कार्यक्रमासाठी आम्हाला 1 लाख रुपये फंड मिळाला आहे. त्यांचं भागेश्वर देवस्थान ट्रस्ट आम्ही आभार मानतो. आता ह्या वर्षी पण त्या फंड आम्हाला परत ताई म्हटल्यात मिळणार आहेत, त्याच्यामुळं तो पण ह्या वर्षीचा मिळेल. म्हणजे त्याच्यातून आम्हाला हे अन्नदान याला मदत होती. म्हणजे जे उरतील पैसे त्याच्यातच हे सार्वजनिक कामात आम्ही अशीच मदत करणार आहे. ग्रामस्थांनी जी मदत केली आम्हाला त्यांचं भागेश्वर देवस्थानतर्फे सगळ्यांना आभार आणि असं सहकार्य सगळे ग्रामस्थ नारायणगाव वारूळवाडी लाभतं आहे आम्हाला.
त्यांनी असं सहकार्य करावं, इथून पुढे राहावं, ही आमच्या ग्रामस्थांतर्फे आणि देवस्थानतर्फे मागणी करतो आणि थांबतो.
भागेश्वराचा यात्रोत्सव म्हणजे या भागेश्वराची असणारी मिरवणूक आणि या मिरवणुकीचं एक खास आकर्षण म्हणजे नाचणारे घोडे. राणा नावाचा जो काही घोडा आहे हा जुन्नर तालुक्यातील अत्यंत प्रसिद्ध असणारा घोडा, ज्याने नुकतंच या ठिकाणी राज्यस्तरीय पारितोषिक सुद्धा मिळवलं आणि त्या घोड्याचे मालक जे सकाळपासूनच या मिरवणुकीमध्ये या घोड्याचा नाच दाखवत होते. अनेक शिवभक्तांनी या घोड्यांचा नाच पाहिला. असे रमेश पवार माझ्या समेत आहेत. आज एक आकर्षणाचं एक केंद्रबिंदू होतं तुमच्या घोड्याचा असणारा जो काही नाच आहे, काय सांगाल या घोड्याच्या नाचाविषयी आणि तुमचा ह्या देवस्थान यात्रेमध्ये असणारा सहभागाविषयी?
नाही, सहभागामध्ये असा विषय आहे का आम्ही गावचेच आहेत. गावासाठी बाहेर तर भरपूर आपण कमवतो करतो, परंतु गावासाठी देवासाठी हे घोडे पूर्ण 7च्या 7 घोडे आणले आणि देवासाठी बहुमिरवणुकीसाठी आम्ही फिरवले. एवढी आपली मदत देवाला असती, गावाला असती, सगळे सहकार्य मंडळांची मदती म्हणून अशी आम्ही मिरवणूक देवाची अगदी डामी डावलात मस्त काढली.
देवस्थानची शिवरात्रीला यात्रा असते. गेल्या 2014 सालापासनं बैलगाड्याची यात्रा बंद झालेली आहे, त्यामुळे यात्रेमध्ये बरीचशी गर्दी कमी झालेली आहे. शिवरात्रीच्या आदल्या दिवशी बैलगाडीची यात्रा असायची, पण ती नसल्यामुळं फक्त शिवरात्रीचे उत्सव होतात आणि बैलगाडी यात्रा लवकर चालू होईल अशी आमची अपेक्षा आहे. त्याचप्रमाणे काही लोकांनी त्यांच्या आवडत्या व्यक्तीच्या स्मृतिप्रित्यर्थ आमच्याकडे 5-5 रुपये देणगे दिले आहेत. असे एकंदर 10 ते 12 लाख रुपये आमच्याकडे जमा आहेत. त्या 10 ते 12 लाखाच्या येणाऱ्या पैशामधनं आम्ही 12 महिने दररोज जवळजवळ वर्षभरात 1 ते 1.5 लाख लाडूचं वाटप करतो आणि शिवरात्री दिवशी दिवसभर लाडूचं वाटप चालू असतं. भविष्यकाळामध्ये मंदिरात जीर्णोद्धार करायचा आहे. जीर्णोद्धारासाठी आम्हाला ब वर्ग किंवा क वर्ग मिळेल अशी अपेक्षा आहे आणि ब वर्ग क वर्ग मिळाल्यावर मंदिराची डेव्हलपमेंट करून सभामंडप, मंदिर आणि प्रॉपर्टी पण मंदिराचे काय आहे त्याची पण आम्हाला डेव्हलपमेंट करायची. अशा रीतीने मंदिरात जास्तीत जास्त सुखसुविधा आम्ही देणार आहोत. त्याचप्रमाणे भविष्यकाळामध्ये मंदिराच्या सभोवतालच्या जागेमध्ये एखादं समाज मंदिर, जेणेकरून मुक्ताई समाज मंदिरासारखं एखादं भागेश्वर समाज मंदिर बांधून त्या ठिकाणी गोरगरिबांची लग्न पार पडतील की जेणेकरून त्यांना लाख लाख 1.5-1.5 लाख रुपये कुठेतरी मंगल कार्यालयामध्ये जाऊन खर्च करायला जरूर लागणार नाही. तेवढ्याच सुविधा आम्ही त्यांना 20 ते 25 हजार रुपये देऊ शकू असाही आमचा मानस आहे.
या ठिकाणी बागेश्वर देवस्थानची जी व्यवस्था त्यांनी केलेली आहे सर्व भक्तांच्या दर्शनासाठी रांगेची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था आणि त्यांना सर्वांना महाप्रसादाची पण व्यवस्था त्यांनी मंदिराच्या मागे ठेवलेली आहे.
तर त्यांच्या व्यवस्थेला आपण सलाम करतो, कारण संजू भाऊंच्या अध्यक्षतेखाली सर्व तरुण मंडळी काम करतायत, हे पाहून आम्हाला त्यांचा अभिमान वाटतो.
इथली व्यवस्था खूप छान आहे आणि दर्शनाच्या रांगेची पण शिस्त खूप छान आहे. दर्शन पण व्यवस्थित होते सगळ्यांचं आणि हे पाहून खूप म्हणजे छान वाटतं. दर्शनासाठी लोक लांबून लांबून येतात, त्यांचं व्यवस्थित दर्शन होते आणि व्यवस्था पण इथली प्रसादाची वगैरे दिवसभर सगळ्यांना प्रसाद पुरतोय, हे पण खूप अन्नदान छान आहे.
इथे दरवर्षी जास्त गर्दी असते. मी सुद्धा दरवर्षी येत असते. इथले सुविधा सुद्धा खूप छान आहेत.
सकाळपासूनच हा संपूर्ण मंदिर परिसर हर हर भोले बम बम भोले हर हर महादेवच्या घोषणांनी दुमदुमून गेलेला आहे आणि संध्याकाळपर्यंत या मंदिरामध्ये अशाच स्वरूपाचा जल्लोष या संपूर्ण जुन्नर परिसरातल्या लोकांना अनुभवायला मिळणार आहे. केवळ आजच नव्हे तर वर्षभरच या ठिकाणी या मंदिर परिसरामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं आज महाशिवरात्रीच्या पर्वानिमित्त जुन्नर तालुक्यातील शिवभक्त मोठ्या प्रमाणावर या शंकर मंदिरामध्ये जमा झालेले, गोळा झालेले आणि श्रद्धेने या शंकराचं दर्शन घेताना आपल्याला दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट शुभम भोरसह सचिन डेरे, आपला आवाज, नारायणगाव.